नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश EKade Patil तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलोय आणि एक महत्त्वाचा आणि आवडीचा, आणि जे विद्यार्थी तयारी करतायत त्यांना आताच हे काही टेन्शन आलंय की बाबा सध्या कुठलीच परीक्षा नाही, कुठल्या जागा नाही, तर काय करावं, कंबाईनच्या पण जागा कमी आहेत, बरोबर ना, किंवा राज्यसेवा आता डिस्क्रिप्टिव्ह झाली, काय करू बाबा आता. आणि आपले जे काही विद्यार्थी आहेत कृषीचे, त्यांच्याबद्दल सुद्धा हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्यासाठी मी आज तुम्हाला लाईव्ह किंवा हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. आपण कशा संबंधी बोलतोय? तलाठी भरती संबंधी दोन हजार पंचवीस. सर, ही खरंच जाहिरात येणार आहे का किंवा खरंच परीक्षा होणार आहे का ही? याच्यातच तुम्हाला ही सगळ्या प्रश्नाचे उत्तर, तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नाची उत्तर या व्हिडिओत मी तुम्हाला देणार आहे. आणि त्याची पात्रता काय आहे, परीक्षा पद्धती काय आहे, या सगळ्या संबंधी आपण इथं बोलणार आहोत. हे काय महत्वाचं पात्रता आणि परीक्षा पद्धती, कारण कुठलेही पद जरी सतराशे पद इथं तुम्हाला मी सांगतोय की बाबा सतराशे पद येऊ शकतात, पण नुसते पद आले तर मग आपण लागलो का नाही? कितीतरी पद येऊन गेले असतील, कितीतरी परीक्षा होऊन गेले असतील, काही लोक तयारी करतायत, त्यांचं अजूनही सिलेक्शन झालं नसेल किंवा ते सिलेक्शनच्या जवळ असतील. म्हणून पद आपल्याला एकच पाहिजे असते, फक्त आपण त्याच्यासाठी पात्र आहोत का. आणि परीक्षा पद्धती मी मॅक्झिमम व्हिडिओ माझे बघितले असतील तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवरची, परीक्षा पद्धतीबद्दलवर मी खूप जास्त भर देतो, कारण ते समजून घेतल्याशिवाय किंवा अभ्यासक्रम समजून घेतल्याशिवाय तुम्ही अभ्यास करू शकत नाही आणि ते पद मिळवू शकत नाही. ठीक आहे, माझं इंट्रोडक्शन तुम्हाला माहितच आहे. आता तुम्ही या युट्यूब चॅनलवर खूप सारे माझे व्हिडिओ बघणार आहात. त्याच्यानंतर आपण कंटिन्यू कंटिन्यू ॲग्रिकॉस विद्यार्थ्यांना जिथं जिथं अडचण जाईल आणि जिथं जिथं संधी असतील त्या त्या संधी मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. ओके, नवीन जे काही ॲग्रिकॉस ग्रॅज्युएट झालेले आहेत किंवा काही लोक असे जे ग्रॅज्युएशन झालंय पण परीक्षा देत आहेत कुठेतरी त्यांचं थांबलेली आहे गाडी, त्यांच्यासाठी सुद्धा ही महत्वाची आहे. ओके, आता पुढे बघूया आपण. आता ही आजचीच न्यूज आहे, ठीक आहे. मी काही माझ्या मनाने घेऊन आलेलो नाहीये किंवा सरले काहीतरी बॅच वगैरे टाकायची असेल म्हणून सरनं सांगितलं की आता तलाठीचे पद येणार आहेत, माझं तसं काही म्हणणं नाही. पण आपल्या विद्यार्थ्याला, कृषीच्या विद्यार्थ्याला माहित असावं की बाबा कुठली परीक्षा असणार आहे, त्याच्या आपण आपण ती परीक्षा देऊ शकतो का आणि त्या परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे. ठीक आहे ना. आता आपण सांगू, आपण माहिती आहे आपल्याला की बाबा कृषी सेवकची जाहिरात येणार आहे, आकृती बंध मंजूर झाल्यावर त्याच्यात जागा वाढल्यावर, ठीक आहे ना. मग कृषी सेवक करताना बाबा तलाठीची तयारी करू शकतो का सर? तर हो, करू शकतो. ती कशी ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, बरोबर ना. म्हणून मी ही तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, बाकी त्यात कुठलाही वैयक्तिक हेतू किंवा काही नाही आहे. ठीक आहे, आता ही आजची दिव्य मराठीची तीन ऑगस्टची न्यूज आहे. नोकरीची संधी, वित्त विभागाची मान्यता मिळताच होणार परीक्षा. ठीक आहे ना, वित्त विभागाची मान्यता मिळताच परीक्षा होणार, हे खरं जरी असलं तरी अगोदर जाहिरात येणार, फॉर्म भरला जाणार, त्याच्यानंतर परीक्षा होणार, म्हणून वेळ आहे. असं एवढं काही पॅनिक होऊ नका की बाबा सर लगेच परीक्षा, आता माझा अभ्यास नाही झाला, काय करू आता. होईल होईल सगळं होईल.
ठीक आहे, मी आहे सोबत, काय टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला माहिती आहे आपला रोल आहे करिअर गायडन्स, करिअर गायडन्सचा, तुम्ही मला त्याच्यासाठी संपर्क साधू शकता. ठीक आहे, सतराशे जागावर लवकरच भरती, उमेदवारांना दिलासा. ठीक आहे, उमेदवारांना कुठले दिलासा आहे बरं? जे अभ्यास करतील ते जे सिलेक्ट होतील त्यांना दिलासा असणार आहे. म्हणून माहिती असली पाहिजे की बाबा जाहिरात कधी येऊ शकते, काय काय. आता इथं सगळं सांगितलेलं आहे. बहुचर्चित तलाठी अर्थात ग्राम महसूल अधिकारी, आता हे महत्वाचं आहे, नाव चेंज झालेलं आहे, तलाठी म्हणत नाहीत आता, ग्राम महसूल अधिकारी याचे सतराशे पद आता भरले जाणार आहेत. ओके, इथं सगळी न्यूज आहे, ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण टाकलेलं आहे, at the rate competitive agri दोन हजार पंचवीस वर टाकलेला आहे. लवकरच भरली जाण्याची प्रक्रिया सांगितलेली आहे. निवडणुकीपूर्वीच खुशखबर, आता तुम्हाला माहिती आहे ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये निवडणुका असणार आहेत त्या महानगरपालिकेच्या वगैरे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या खूप कालावधी झाल्या रखडल्या होत्या त्या निवडणुका असणार आहेत, त्यापूर्वी सुद्धा याची जाहिरात येणार आहे. ओके, मागच्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये चार हजार सातशे त्र्याण्णव पदाची जाहिरात आली होती, त्यातले चार हजार दोनशे पद है ना राज्यभरात नियुक्तीचे आदेश दिले म्हणते, त्यापैकी तीन हजार आठशे पन्नास उमेदवारांनी पदभार स्वीकारला, तर यातले सातशे सत्तावन्न पद अजूनही रिक्त होते, त्यांनी काही स्वीकारला असेल, काही सोडून दिले असतील करून पण त्यांना चांगलं पद मिळालं असेल, तर ती सातशे सत्तावन्न पद आणि नऊशे त्रेचाळीस जागा, ठीक आहे, नऊशे त्रेचाळीस जागा मागच्या जाहिरातीतल्या आहेत, इथं दिलंय जाहिरातीपैकी नऊशे त्रेचाळीस ग्राम अधिकारी त्यांच्या जागी रिक्त राहिल्या आणि त्या व्यतिरिक्त सातशे सत्तावन्न जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत. अशा ही सतराशे जागेचं तुमचं नियोजन आहे. ठीक आहे ना, मागची जी काही जाहिरात झाली त्यातले काही पद रिक्त राहिले आहेत, त्या पदावर कोणी निवड झाली नाही, म्हणजे किंवा निवड झाली असेल त्यांनी सोडून दिलं असेल, त्यांना मोठा जॉब मिळाला असेल तर ठीक आहे, काहींनी जॉईन केलं नसेल, ती पदं आणि जी काही रिक्त पदं आहेत ती अशी मिळून सतराशे पदं आहेत, त्या सतराशे पदाची जाहिरात आपली येणार आहे. ठीक आहे, आता हे तुमच्या समोरच आहे, मी काही माझ्या मनानं सांगत नाहीये. ओके, आता येणार आहे बरोबर सर, तर मग सिलेबस काय असतो, परीक्षा कोणी घेतली होती मागच्या वेळेस, तर मागच्या वेळेस परीक्षा ही टीसीएस कंपनीने घेतली होती. ठीक आहे, आता काय आहे एक महत्वाचं अजून तुम्हाला आजच सांगतो की बाबा दोन हजार सव्वीस पासून दोन हजार सव्वीस या सालापासनं जी काही कुठल्याही परीक्षा असतील गट क च्या, त्या एमपीएससी कडे जाणार आहेत असं शासनानं घोषित केलं आहे, आपण नाही, आपली मागणी होती विद्यार्थ्यांची. तर दोन हजार सव्वीस पासून जी काही सगळी गटकची पदं आहेत, गट ब गट ऑलरेडी तिकडे आहेत, तर गट क चे जे काही पदं आहेत ते शासनानं असं जाहीर केलंय की बाबा ती एमपीएससी मार्फत आपण दोन हजार सव्वीस पासून भरूया. मग दोन हजार सव्वीस मध्ये ज्या काही जाहिराती येतील त्या सगळ्या एमपीएससी मार्फत भरल्या जातील गट क च्या. ओके, पण त्यापूर्वी जर ही जाहिरात आली तरी अजूनही शक्यता आहे ती टीसीएस मार्फतच होईल. मी काय म्हणतो लक्ष असू द्या, डिसेंबरच्या अगोदर किंवा दोन हजार सव्वीसच्या जाहिराती डिसेंबर पासून त्याचा टाइम टेबल येईल एमपीएससीचा, त्याच्या अगोदर जर जाहिरात आली तर टीसीएस घेईल, बरोबर ना. पण त्याला जर जाहिरातीला यायला उशीर झाला किंवा काही अडचण निर्माण झाल्या तर ती एमपीएससी सुद्धा परीक्षा घेऊ शकते. आता मी तुम्हाला आज टीसीएस संबंधी सांगणार आहे.
जर एमपीएससी संबंधी असलं सर मग तुम्ही टीसीएस मध्ये सांगता तर एमपीएससी घेईल तर माझा काय फायदा, ठीक आहे ना. तुम्ही तर आज कन्फ्युज करताय, तसं नाही. कन्फ्युजन कुठलंही कन्फ्युजन नसणार आहे. गट क मध्ये कुठले पद आहेत, काय आहेत, गट क चा पण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर येणार आहे. एमपीएससीचं पण एमपीएससीचं तर गट क तर तुम्ही टेन्शनच घेऊ नका, त्याच्यात कुठला सिलेबस आहे काय आहे सगळं सांगतो, ठीक आहे. मागच्या वर्षी परीक्षा पद्धती कशी होती, काय होतं सगळं याच्यात मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल, सत्य परिस्थिती सांगणं माझं काम आहे, ठीक आहे ना. परीक्षा कोण घेईल, कधी घेईल मी सांगतोय तुम्हाला. दोन हजार सव्वीसच्या पूर्वी जर आली तर टीसीएस घेऊ शकते. जर उशीर झाला जाहिरात यायला वगैरे वगैरे तर त्या गोष्टी जर घडल्या तर काय होईल, एमपीएससी परीक्षा घेईल, बरोबर, लक्षात असू द्या. पण पद येणार आहेत आणि आपण त्याच्यासाठी क्वालिफाय आहोत, आपण त्याच्यासाठी प्रयत्न करू शकतो. ओके, आलं लक्षात तुमच्या. पुढचं आता महत्वाचं, ही माहिती तर खूपच महत्वाची असते. संवर्ग कुठला बाबा, कुठलं पद आहे, तलाठी. आता काय, ग्राम महसूल अधिकारी. ओके, ग्राम महसूल अधिकारी विभाग कुठल्या विभागामार्फतले हे पद असतात, महसूल व वन विभागामार्फतले पद असतात. इथं वेतन श्रेणी दिलेली आहे, एस आठ आहे, पंचवीस पाचशे ते एक्याऐंशी हजार शंभर. हे तुम्हाला मी सगळ्या व्हिडिओमध्ये समजून सांगतोय. बेसिक असतं हे पंचवीस पाचशे. ओके, त्याच्यात अजून काय ऍड होत असतो, एच आर ए ऍड होत असतो, हाऊस रेंट अलाउन्सेस आणि तुमचा डी ऍड होत असतो म्हणजे महागाई भत्ता. असं करून तो पंचेचाळीस पर्यंत पगार इन हँड तुम्हाला सुरुवातीलाच पडतो. आणि हे दोन हजार सव्वीस पासून तुम्हाला माहित असेल, सर्वांना खुशखबर आहे, आठवा वेतन आयोग लागणार आहे, त्याच्यामुळे हा पगार अजून वाढणार आहे. ओके, आलं लक्षात तुमच्या. जाऊ आपण पुढं, ठीक आहे. हा, आता महत्वाचं काय, शैक्षणिक अर्हता. सर तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये शैक्षणिक अर्हता का सांगता बरं, माहित असलं पाहिजे आपण क्वालिफाय आहो का नाही त्याच्यासाठी. आणि हे व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच की आपण सगळे ऑल ॲग्रिकॉस ग्रॅज्युएट, पीजी असतील, युजी असतील, हे सगळे या पदासाठी क्वालिफाय आहेत, ते तरी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ओके, आणि आपले दोन हजार तेवीस मध्ये भरपूर ॲग्रिकॉस मुलं हे तलाठी पदावर, ग्राम महसूल अधिकारी पदावर निवड सुद्धा झाली आहे. माझे मित्र आहेत, ज्युनियर आहेत, मी त्यांना सुद्धा तुमच्यासाठी एखादा व्हिडिओ बनवायला लावतो. ओके, महत्वाचं आता शैक्षणिक अर्हता, जाहिरातीमध्ये नमूद पदासाठी अर्ज करण्याचे हे जुने येत आहे, ठीक आहे. आता इथं तुम्हाला सांगतो काय, मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र शासन महसूल वन विभागाच्या संस्था उपक्रम कोणत्याही, हा, हे महत्वाचं आहे. मान्यता प्राप्त विद्यापीठाचा काय पदवीधर असावा, ठीक आहे ना, त्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असावं, तो तलाठीची ग्राम महसूल अधिकाऱ्याची परीक्षा देऊ शकतो. म्हणजे आपले ऑल ॲग्रिकॉस ग्रॅज्युएट ही परीक्षा देऊ शकतात का, तर हो देऊ शकता. ही एक अपॉर्च्युनिटी आहे, एक करिअर अपॉर्च्युनिटी आहे, ठीक आहे. ॲग्रिकॉस ग्रॅज्युएट ही परीक्षा देऊ शकतात. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे आणि मान्यता प्राप्त विद्यापीठाचा तो पदवीधर असावा.
आणि माध्यमिक शालांत परीक्षेत मराठी हिंदी विषयाचा समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवारांना इतर मंडळाची मराठी हिंदी परीक्षा द्यावी लागेल. जर तुम्हाला दहावी बारावी मध्ये ती काही मराठीचं नसेल तर तुम्हाला परीक्षा असते सिलेक्शन झाल्यावर. आलं का लक्षात? आता महाराष्ट्राचा रहिवासी असावा वगैरे वगैरे सगळं असतात. आपण शैक्षणिक अर्हता सांगितलेलं आहे. पुढे जाऊया आपण. मागच्या वर्षीचा पेपर कसा होता सर? हे मागच्या वर्षीच आहे बरं. एमपीएससी न घेतलं तर वेगळं असणार. हे टीसीएस सांगितलो मी तुम्हाला. टीसीएस न झालेले पेपर सगळे टेलिग्राम चॅनलवर आहेत. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, at the rate competitive Agricos दोन हजार पंचवीस आणि एक आपलं पीके ॲग्री अकॅडमी. ओके, हे दोन्ही टेलिग्राम चॅनल, दोन्ही युट्यूब चॅनल जॉईन करून ठेवा. याच्यावर करिअर संबंधी ॲग्रिकॉस जे विद्यार्थी आहेत त्यांना जे काही फायद्याचं आहे, बरोबर ना, जे काही तुमच्या फायद्याचं आहे, महत्वाचं आहे, त्या गोष्टी तुम्हाला तिथे मिळतील. आता परीक्षा पद्धती कशी होती सर? परीक्षा पद्धती कशी होती मागच्या वेळेस? एकूण चार विषय होते, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित. ओके, आता तुम्हाला आठवतं का तुम्ही कृषी सेवकचं कोणी काही जण तयारी करत असतील, ओके, कृषी सेवकचे काही जण तयारी करत असतील तर सेम हे मराठी इंग्लिश हे ऐंशी प्रश्न आहेत तिकडे आणि ऐंशी गुण आहेत कृषी सेवकला. या चारही संबंधी मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, इथं ऐंशी क्वेश्चन, ऐंशी मार्क्स. ठीक आहे, नॉन टेक्निकल हे कुठं आहे? कृषी सहाय्यक किंवा कृषी सेवक किंवा सहाय्यक कृषी अधिकारी या पदासाठी. आता तुम्हाला लक्षात आलं असेल तिथे ऐंशी मार्क्सला आहे आपल्याला, बरोबर ना, ऐंशी क्वेश्चन. आणि इथं तर आपल्याला काय आहे, हे शंभर प्रश्न दोनशे गुणाला आहे. म्हणजे तुम्हाला मराठी, इंग्लिश, जीएस आणि मॅथ रिजनिंग हे तिकडे पण करायचं, इकडे पण करायचंय. म्हणजे कृषी सहाय्यकचा अभ्यास करताना याचा पण अभ्यास होणार आहे की नाही? तर होणार आहे. म्हणून मी ही तुम्हाला आजची व्हिडिओ बनवतोय. ओके, अजून बघा आता, तर मराठीचे पंचवीस प्रश्न असतील, इंग्लिशचे पंचवीस प्रश्न असतील, जीएसचे पंचवीस प्रश्न असतील, आपला मॅथ रिजनिंगचे पंचवीस प्रश्न असतील, शंभर प्रश्न असतील, दोन तासाचा वेळ असेल. मागच्या वेळेस कॉम्प्युटर बेस्ड ही एक्झाम होती, ओके, आणि शिफ्ट वाईज होती. खूप लोकांचे फॉर्म आल्यामुळे शिफ्ट होत्या आणि ते शिफ्ट असल्यामुळे नॉर्मलायझेशन होते. आता या बाकीच्या गोष्टी आपण हळूहळू तुम्हाला समजावून सांगतो मी नंतर. आता एवढंच आज महत्वाचं आहे की बाबा हे विषय असतील आणि हे कृषी सहाय्यक आणि इकडे पण आहे, कॉमन आहे, म्हणून ही एक संधी आपल्याला महत्वाची आलेली आहे, ही आपण मिळवू शकतो. ठीक आहे, अजून काही आपल्या ऍग्रिकल्चरच्या विद्यार्थ्यांबद्दल जी काय असेल, ज्या ज्या अपॉर्च्युनिटी आपल्याला असतील, ओके, ज्या ज्या अपॉर्च्युनिटी आपल्या ॲग्रिकॉस विद्यार्थ्यासाठी असतील त्याच्या सगळ्याचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. सर्वांनी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे धन्यवाद.